हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आता वरण भात तर प्रत्येकालाच करता येतो, पण तरीसुद्धा प्रत्येकाची करण्याची पद्धत मात्र वेगळी असते. या पद्धतीने जर तुम्ही वरण भात केलात ना, खरंच खूप कमाल होतो. नक्की एकदा ट्राय करा, व्हिडिओ संपूर्ण पहा. खात्रीने सांगतीये, संध्याकाळी वरण भाताचा कुकर लावताना हा व्हिडिओ पुन्हा बघाल आणि वरण भात अशाच पद्धतीने कराल. आता तांदूळ तुम्ही कोणताही घ्या, माझ्याकडे जो तांदूळ आहे तो मी घेतला आहे. इथे मी बिर्याणीचा जो तांदूळ असतो आपला तो घेतला आहे. वरण भातासोबत हा तांदूळ छान लागतो वरणासोबत, त्यामुळे मी याचा वापर करते. आता इथे बघा, मूग आणि तूर डाळ दोन्ही डाळी मिक्स घेतलेल्या आहेत. जर तुमच्याकडे मसूर डाळ असेल तर तीसुद्धा तुम्ही यामध्ये घेऊ शकता. डाळी समप्रमाणामध्ये घ्यायच्या आहेत. मी नेहमी मिक्स करून ठेवते डाळ, त्यामुळे ही समप्रमाणातच आहे. आता ती वाटी आमच्यासाठी इनफ आहे, दोन माणसांसाठी मी हा वरण भाताचा कुकर लावतीये. तर बघा, इथे डाळ आणि तांदूळ आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. मी डाळ आणि तांदूळ जास्त पाण्याने धुवत नाही, फक्त दोन पाण्याने धुवून घेते. दोन पाण्याने आता हे डाळ आणि तांदूळ मी व्यवस्थित धुवून घेणार आहे आणि त्यानंतर आपण पुढची कृती करणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईकसुद्धा करा, कारण की हा व्हिडिओ तुम्हाला आवडणार आहे याची मला पूर्ण गॅरंटी आहे. बघा, इथे मी डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. सुरुवातीला डाळ पांढरी दिसत होती ना, बऱ्यापैकी पावडर लावलेली असते डाळींना, त्यामुळे डाळ पांढरी शुभ्र दिसते अशी. तर आता बघा, धुतल्यानंतरनं या डाळीचा रंग बदललेला आहे. आपण ज्या वाटीने तांदूळ घेतले आहे त्याच वाटीने आपल्याला पाणी घालायचे मोजून. तुम्ही जितके तांदूळ घ्याल त्याच्या दुप्पट पाणी घालायचं. मग तांदूळ कोणतेही असू द्या, फक्त इंद्रायणी असेल तर थोडं कमी घातलं तरी चालेल, किंवा तुमचा घरचा तांदूळ असेल तर तुम्हाला अंदाज असेल त्या प्रमाणात तुम्ही पाणी घालू शकता. बाकी जर कोलम किंवा बासमती असेल किंवा बिर्याणीचा कोणताही असेल तर तुम्ही दुप्पट पाणी घ्यायचं आहे. आता इथे बघा, चवीनुसार मीठ घालून घेतलं मी. डाळीमध्ये अंदाजे पाणी घातले, डाळीमध्येही जवळपास आपण दुप्पट पाणी घातले. डाळीमध्ये सुद्धा मी मीठ घालून घेतलं आधीच. आधीच मीठ घातल्यामुळे डाळीला छान असा फ्लेवर येतो किंवा जे त्याची जी टेस्ट आहे ती छान लागते फोडणी दिल्यानंतरनं. हिंग घातले आणि थोडीशी हळद घातलेली आहे. हे मिक्स करून घेतलं. तांदूळसुद्धा आपण मिक्स करून घेऊया अशा पद्धतीने, कारण आपण यात मीठ घातले. जर व्यवस्थित मिक्स नाही केलं तर कधीकधी एखाद्या ठिकाणी मीठ जास्तीचं राहून जातं. ही महत्त्वाची स्टेप आहे, त्यामुळे नक्की फॉलो करा. आता बघा, इथे एक चमचाभर इतपत मी तेल घेतले, यामध्ये मी तेल घालून घेते डाळीमध्ये आणि त्याच चमच्याने जवळपास अर्धा चमचा तेल आपण भातामध्ये सुद्धा घालणार आहोत. असं केल्यामुळे आपला कोणताही भात असू द्या तो छान मोकळा होतो. मेन म्हणजे त्यामध्ये प्रमाणामध्ये पाणी घालायचं आणि थोडंसं तेल किंवा तूप घालायचं, त्यामुळे तांदूळ जे आहेत ते छान मोकळे होतात, भात मोकळा होतो छान. आणि डाळीमध्ये तेल घातल्यामुळे डाळ लवकर शिजली जाते. त्यानंतर ना बघा यामध्ये मी आता टोमॅटो घालून घेतला. डाळीत टोमॅटो आधीच घातला की तो छान मऊसूत शिजतो, फोडणीमध्ये एवढा मऊ होत नाही टोमॅटो, त्यामुळे शक्यतो मी डाळीमध्ये शिजतानाच टोमॅटो घालते. आता बघा कुकर कसा लावायचा आहे ते सांगते मी तुम्हाला. डाळ आपल्याला खाली लावायची, भात वरती लावायचा. जर तुम्ही भात असा खाली लावला आणि डाळ वरती लावली तर मग तांदूळ आपला फुगल्यानंतर ना कधी कधी अंदाज चुकतो आणि बघा डब्यापेक्षा थोडा वर येतो तांदूळ, मग तो दबला जातो आणि तो खायला चांगला लागणार नाही. कधीही कुकर लावताना डाळ खाली लावायची म्हणजे ती छान शिजतेसुद्धा आणि भात वरती लावायचा. खूप डिटेलमध्ये सांगते खरं तर मी. आता बघा इथे आपण तीन शिट्ट्यांमध्ये छान असं आपलं वरण आणि भात शिजवून घेतलेलं आहे. तीन शिट्ट्या इनफ आहेत, वरण भातासाठी जास्त शिट्ट्या घ्यायची गरज पडत नाही. आपण यामध्ये तेल घातल्यामुळे डाळ अजिबातच अशी दाणेदार किंवा कमी शिजलेली वगैरे राहत नाही. छान मस्त गाळ होतो बघा डाळीचा, अगदी परफेक्ट डाळ शिजली आहे आणि भातसुद्धा परफेक्ट झालेला आहे. तीन शिट्ट्या करायच्या आणि कुकरची वाफ गेल्यानंतरच आपल्याला कुकर उघडायचा आहे. पाहू शकता तुम्ही मस्त असा आपला तांदूळसुद्धा शिजलेला आहे, म्हणजे भात तयार झालेला आहे. तर चला झटपट मी वरणाला फोडणी दाखवते. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे म्हणजे नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्की करा, नवीन असाल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटतोय हे कमेंट करूनसुद्धा कळवायला विसरू नका. आता बघा कढईमध्ये ऑलरेडी तेल गरम करून घेतलेलं आहे, जवळपास एक पळी इतपत तेल असेल. त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे आणि जिरं घालायचं आहे. जिरं मोहरी छान तडतडली की भरपूर असा ठेचलेला लसूण घालायचा. लसूण भरपूर घालायचा म्हणजे जी आपली रेसिपी आहे म्हणजेच आपलं जे वरण आहे ते खायला खूप जास्त छान लागतं. आवर्जून लसूण भरपूरच घाला. आता बघा हे छान मी फ्राय करून घेतलं. यामध्ये मी ही लाल मिरची घालते, बेडगी मिरची आहे ही, मी ही मिरची घालणार आहे. लहान मुलंसुद्धा वरण खातात आणि माझ्या मुलांना तिखट घातलेलं वरण जास्त आवडत नाही, ते खातात पण आवडत नाही, त्यामुळे मी हिरव्या मिरचीचा वापर केलेला नाही आहे. पण तुम्हाला हवं असल्यास अंदाजे तुम्ही हिरवी मिरची मधनं कट करून घालू शकता.
फोडणीमध्ये मी इथे ही लाल मिरची घालते कारण मिस्टरांना ही मिरची आवडते वरणातली आणि ही मिरची तिखटही नसते, त्यामुळे मुलंसुद्धा आवडीने खातात. मिरची नाही खात, वरण खातात, हरकत नाही. आता बघा हळद घालून घेतली मी तेलामध्ये, छान असं परतवून घेतलं. त्यानंतरनं थोडीशी कोथिंबीर आवर्जून घालायची. वरण करताना अशी मस्त तेलामध्ये कोथिंबीर घातली ना की त्या कोथिंबीरीचा सुगंध छान वरणामध्ये उतरला जातो. आता आपली जी डाळ आहे ती फेटून घेतली होती आपण, ती यामध्ये घालून घेतली. गरजेनुसार आत्ताच पाणी घालून घ्यायचं, शक्यतो पाणी कोमट वापरा. गरजेनुसार आत्ता पाणी घालायचं, नंतरनं परत परत पाणी यामध्ये घालायचं नाही. आधीच सुरुवातीलाच पाणी घाला. जर आपण नंतरनं परत परत पाणी घालत राहिलो ना तर डाळीची चव पूर्णपणे बदलून जाते. बघा गरजेनुसार मी आत्ता इथे पाणी घालून घेतेय. पाहू शकता तुम्ही मस्त दाटसर वरण आपलं तयार होणार. तर बघा इथे मी आवश्यकतेनुसार पाणी घातलं. आता पुन्हा आपण यात मीठ घालूया. सुरुवातीला आपण मीठ घातलं आहे ही गोष्ट लक्षात ठेवूनच इथे आत्ता मीठ घालायचे. सुरुवातीला मीठ घातल्यामुळे ना डाळ शिजताना त्यामध्ये मीठ जातं आणि ती डाळ आळणी लागत नाही, खायला खूप वेगळी लागते. त्याचबरोबर बघा सुरुवातीला आपण हळदसुद्धा घातली होती ना डाळ शिजताना, त्यामुळे आपल्या ह्या वरणाला छान असा रंग आलेला आहे. बघा इथे आपली जी डाळ आहे किंवा वरण आहे ते छान असं उकळले. एक दोन तीन मिनटं छान अशी उकळी घ्यायची, बारीक गॅसवरच, मोठ्या गॅसवरती नाही, बारीक गॅसवरच दोन तीन मिनटं उकळी काढून घेतली. गॅस बंद केला, भरपूर अशी कोथिंबीर घातली. मस्त असं वरण झाले. व्हिडिओच्या शेवटी खूप महत्त्वाची गोष्ट सांगतेय, ती सुद्धा नक्कीच ऐका. बघा आपलं वरण झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही, अगदी मस्त झाले बघा आणि दाटसर झाले. अशा पद्धतीचं वरण असेल ना तर खरंच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे अगदी आवडीने खातात. या वरणासोबत खरं तर मला भाकरी किंवा चपाती चुरून खायला खूप जास्त आवडते. तुम्हालाही आवडते का ते नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला आपण प्लेट तयार करूया आणि पुढे मी तुम्हाला एक गोष्टसुद्धा सांगणार आहे. तर बघा अशा पद्धतीने इथे मी प्लेट तयार करते. एका वाटीमध्ये वरण घेतले आणि सोबत आपण जो भात घातला होता तो, या भातामध्ये आपण सुरुवातीला तेल घातलं आहे ना, त्यामुळे हा भात खूप छान मोकळा झाला आहे. त्याचबरोबर खायलासुद्धा छान लागतो, नेहमीपेक्षा वेगळा लागतो. एकदा ट्राय करा म्हणजे तुमच्या लक्षात येईल मला नेमकं काय म्हणायचं आहे ते. आता वरण भातासोबत जर तुम्हाला लोणचं आवडत असेल तर नक्कीच घ्या. इथे घरामध्ये आता मुलांची तब्येत थोडी ठीक नाही आहे, त्यामुळे लोणच्याची बरणी लांब ठेवून दिलेली आहे, त्यामुळे मी आत्ता प्लेटमध्ये सुद्धा लोणचं घेतलेलं नाही आहे. पापड घेतला आहे मात्र आवर्जून, कारण की पापड खूप आवडतो सगळ्यांनाच आणि पापड असेल तर जरा दोन घास जास्तीचे जातात. आणि मेन म्हणजे या पापडाबद्दल मला तुम्हाला सांगायचं आहे म्हणून खास मी हा पापड आज तळलेला आहे. तर हा पापड रवा आणि बटाट्याचा केलेला आहे, याची रेसिपी मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केली आहे. हीच महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची होती. मी खूप दिवसांपूर्वी अपलोड केली आहे, तुम्ही पाहिली नसेल तर नक्की पहा. खूप मस्त हे पापड तयार होतात, तोंडात टाकताच विरघळणारे हे रव्याचे पापड. कदाचित तुम्ही यापूर्वी केले नसणार आहेत, कारण खूप नवीन आणि युनिक रेसिपी आहे.
जर केली नसेल कधी तर नक्की एकदा व्हिडिओ पहा, मी लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, चेकआउट करा. बघा आपलं मस्त वरण आणि भात तयार झाला आहे, पाहू शकता तुम्ही, खूप मस्त आहे खरंच. आणि जर तुम्हाला तूप आवडत असेल वरण भातावरती तर नक्कीच घ्या. आता मी हे माझ्या मुलासाठी वाढलं आहे ताट, त्याला तूप अजिबात आवडत नाही त्यामुळे मी घातलं नाही आहे, पण तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही तूपसुद्धा यावरती घेऊ शकता. पाहू शकता तुम्ही मस्त असं आपलं हे वरण भात तयार झाला आहे. फोडणीमध्ये सुद्धा तुम्ही तुपाचा वापर करू शकता, पण मुलांना म्हणजे माझ्या मुलांना तरी त्याच्या वासाने थोडा त्रास होतो, त्यांना नाही आवडत, त्यामुळे मी घातलं नाही आहे आता. पण तुम्हाला आवडत असेल तर आवर्जून तूप घाला. बघा अगदी मस्त असा हा वरण भात तयार झाला आहे, कमाल लागतो. एकदा नक्की ट्राय करा, केल्यानंतर न कमेंट करून कळवा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत. बाय.